नमस्कार मित्रांनो, FILMIVISION या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जीजू जीजू म्हणत या अभिनेत्रीनं केला मैत्रिणीचा संसार उद्ध्वस्त. चला तर मग आपण त्या मैत्रिणी कोणत्या आहेत ज्यांनी आपल्या मैत्रिणीचा संसार उद्ध्वस्त केला आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Social media star Kritika Malik हिच्यावर सध्या अनेक आरोप होत आहेत. खास मैत्रिणीचा नवरा चोरल्याचा आरोप कृतिका हिच्यावर होत आहे. पण याआधी देखील अनेक अभिनेत्रींनी खास मैत्रिणीचा संसार उद्ध्वस्त करत त्यांच्या पतीसोबत स्वतः संसार थाटला. या यादीमध्ये अशा अभिनेत्रीचं नाव आहे ज्यावर तुमचा विश्वास देखील बसणार नाही. बॉलिवूडची प्रसिद्ध अभिनेत्री रवीना टंडन हिने अनिल थडानी यांच्यासोबत लग्न केलं. अनिल यांचं रवीना हिच्यासोबत दुसरं लग्न आहे. अनिल रवीना हिच्या खास मैत्रिणीचे पती होते. मैत्रिणीचा संसार मोडल्यामुळे अभिनेत्रीला ट्रोल देखील करण्यात आलं होतं. दिवंगत अभिनेत्री श्रीदेवी यांनी एकोणीसशे शहाण्णव मध्ये बोनी कपूर यांच्यासोबत लग्न केलं. पण बोनी कपूर सोबत लग्नाआधी श्रीदेवी मोना शौरीची चांगली मैत्रीण होती असं म्हटलं जातं. पण बोनी कपूर आणि श्रीदेवी एकमेकांच्या प्रेमात पडले आणि दोघांनी लग्न केलं. टीव्ही अभिनेत्री आणि राजनेता स्मृती इराणी यांनी देखील मैत्रिणीच्या पतीसोबत लग्न केलं. यावर स्मृती इराणी म्हणाल्या होत्या, टीव्ही अभिनेत्री आणि राजनेता स्मृती इराणी यांनी देखील मैत्रिणीच्या पतीसोबत लग्न केलं होतं. यावर स्मृती इराणी म्हणाल्या होत्या, मोना माझ्यापेक्षा तेरा वर्ष मोठ्या आहेत, त्यामुळे त्या माझ्या लहानपणीच्या मैत्रीण कधीच असू शकत नाहीत. तुमचे वाद माझ्यासोबत आहेत, त्यामुळे खाजगी आयुष्याबद्दल काही बोलू नका. अमृता अरोरा हिच्यावर निशा राणाचा पती शकील लडक याला चोरल्याचा आरोप आहे. अमृता अरोरा आणि शकील यांचं दोन हजार नऊ मध्ये लग्न झालं. अमृता अरोरा आणि निशा राणा एकमेकांच्या खूप चांगल्या मैत्रिणी होत्या असं देखील सांगितलं जातं. कृतिका मलिक हिच्यावर देखील खास मैत्रीण पायल मलिक हिचा पती चोरल्याचा आरोप आहे. Big boss O T T थ्रीमध्ये कृतिका हिने अरमान याचा टॉवेल वापरल्यानंतर वक्तव्य केलं होतं, मी दुसऱ्याचा पती वापरू शकते पण टॉवेल त्यासमोर काहीच नाही. असेच फिल्म इंडस्ट्रीमधील नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.